माझी सटकली,
मग माझी चिटकली.
नालायक बेशर्मी, अकलीची मारलेली, आता कशी बोलत नाही, हा आता कशी मुक्की झाली.
नालायक बेसन खावरी, अक्कलनी मारेल. आते काबर बोलत नाही, आते काबर मुक्की जाई हो.
बोल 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 बोल.
बोल ना बोल ना, तू का दात चिरवटी गई गाडी माझा झोपू देत नाही तू.
ए क्या बोलती तू?
ए क्या मैं बोलू सुना,
सुन आती क्या खंडाला
चाल बर गड्डा मा.
गड्डा झक माराले, आती क्या खंडाला
मला माहिती आहे का ते खड्डाला आहे का गड्डाला आहे का?
बोल नको.
हा बोल नको म्हणे.
ए राधे, लाजू नको, शरमू नको, तुझ्या तोंडावरचा पदर जरा बाजूला कर,
ए राधे, लाजू नको शरमू नको, तुना तोंडवरला पदराचा बाजूला कर.
जरा जवळ ये ये ये.
ये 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 ते काय करस तू, ये ये वसर ये जवळ तू लाजू नको नको तिकडच राहतो.
ए राधे, तुझ्या गालाची मला पप्पी दे ना.
ए राधे, नको ना म्हणा उपास आहे बाटाई जाईना,
नको पप्पी देऊ.
नको पप्पी देऊ.
काय तुझे ते लाल लाल होठ,
काय तुना त्या काया काया वट,
तुझ्या होटाची लाली,
तुना वटले ती पच पच लागेल लाली.
तुझ्या होटाला होट माझे लावू दे ग.
नको गो मन बाप पोटका करस.
का बर?
मन बाप म्हणे तोंडले तोंड लाय का लाय गयस म्हणे.
हा बोलत नाही, अशी लाज झाले
हा बोलत नाही असा दात पाडील भाऊ काका. हो आपण अरे नको रे, तुम्ही कोणले बोल राहतात?
मोडू का पाय? मग मी या राधिकेला बोलतो, ती आता बोलते का?
मी तुमच्या पादिकीला बोलतो. ते तीन साडेतीन नंतर टरारा बरारा करत.
काय जाण तिला बोलते काय?
हा हा सरक तू बाजूला. ओ ताई, आओ म्हटलं नमस्कार. आओ नमस्कार, आओ नमस्कार.
Datam, datam.
एक रे कंडम कंडम म्हणे,
तसं नाही म्हटलं नमस्कार.
Datam, datam.
एक रे कंडम कंडम म्हणे.
हो म्हटलं नमस्कार.
वा!
आओ म्हटलं नमस्कार.
Datam.
तुला दंडम बिन कंडम बी तर नदी मशीन काय दे तू. बरं बाई जाऊ द्या. तुमच्याकडं माल काय आहे?
हा?
माल माल बी समजत नाही.
हा? आ?
तुला बोलता येस का वा?
आ?
बोलता येस का?
आ?
बोलता येत नाही. मग ऐकू तर येतोय ना? ऐकू येतोय म्हणता.
आ?
ऐकू बी येत नाही, बोलता बी येत नाही. अरे बापरे बापरे, इले ऐकू बी येत नाही, बोलता बी येत नाही.
भैया भाऊ, वडिलाची म्हण आहे, मुक्की धरली हातला बोंब.
हाव काय आहे? ओ काकाना नेमन बेमन राय रे मुकी दरी आकना बो म्हणे.
मजा आहे आपली.
या मुक्या बाया चांगल्या राहतात नाही रे आप्पा.
और कोणले काय सांगतोस ती?
हा कोणल्या काही सांगतात नाही.
हा
येस ना जर काना कोपरा मा नाव लिहिली ना तर अशी गर्दी देखतस त्या.
हा अशी करते.
असा चौक मा गर्दी देखी का मग तटे राय मारतास.
हा बरी ऍक्शन माहिती तुला.
बरं बाई, तुमच्याकडं माल काय माल?
हा? आ?
हा
हा, पट, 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 पट.
तुला डोका मग फरक पडी झाले का? इथला लोकच माल मोताला रे ना तूच
आ, हा, हा, पट, पट, पट.
आतोच मग हा तोच मुत मुत.
ओ बाई, तसं नाही, त्यांनी चक्रम नाही, तो चांगला आहे.
हा
सभ्य मनाने विचारलं, आपण बाजारामध्ये आलं तर माल काय आणला?
आ पट पट पट.
त्या तुला बी म्हणे मुत मुत.
आ आ पट पट.
म्हणजे गाई म्हशीचं दूध.
आपलं तिन्हीच नबी नको वास मारी ते इथलं ना.
अरे गाई म्हशीचं दूध म्हणतोय.
आ पट पट.
हा बर का बर
लगड विचार दिली, लगड विचार.
का बर?
जर कधी ती रिकामी होई ना, मी बी रिकामा फिरायलो.
हा कितला दिवस जाय
अरे तीन वरीच जायला रिकामा फिरायलो.
तेच तर म्हणणार ना, असा गुरट पटक वास का बर मार राय ना म्हणता.
म्हणजे रिकामा माणूस वास माणूस का?
तुम्ही पीर बाबाला सोडेल बोकड्या ते केलेत का?
हा
तिसरा गलील रास तरी चौथा गलील वास असते ना. हा म्हणजे तू मागला वरिसले टीव्ही बातम्या देखत नाही का?
हा हा नाही.
मोदी बाबांनी बातम्या दिल्या होत्या.
कशा?
जो मोदी बाबा म्हणे जो बिघडेल होई तो पुढला वरिसले सुधरी जा.
हा
तिसरा वरिस जर रिकामा सापडना का मुसा कादरी बाबा बा का पाय ना
नाही रे भाऊ.
बाई. बरं जाऊ द्या, तुमचं लग्न झालंय का?
आ आ आ
लग्न व्हायला का लग्न? अहो लग्न लग्न बी समजत नाही का तुले?
आ.
अहो लग्न एक दिवस पहिले असा चांदी पडदा टाकतस, मग बाया बलावत फिरतस. एक दिवस पहिले हायत रास चौरंग पाटलं, नवरदेवना कपडा उतरावतस असा. हा मग हा मग मग अरे बापरे हा हा नवर हा मग बन्यान बी काढतो बन्यान. हा बन्यान अच्छा ते मग.